आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shiv Sena Thackeray गटाचे रत्नागिरीमधील आमदार राजन साळवी यांच्या घरी गुरुवारी सकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी धाड टाकली. अनेक तास त्यांच्या घरात धाडसत्र सुरू होतं. साळवी यांच्या मालमत्तांचा शोधही घेण्यात आला. त्यानंतर राजन साळवी यांच्याकडे साडेतीन कोटींची बेहिशेबी मालमत्ता असल्याचं सांगून एसीबीने त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान नऊ तासांच्या चौकशीनंतर राजन साळवींनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
खोके खोके म्हणणाऱ्यांच्याच घरी आता खोके सापडायला लागले, तशी प्रतिक्रिया.
खोके सापडले का? आज मी तुम्हाला सांगतो की माझ्या जुन्या घरी, माझ्या राहत्या घरी सकाळपासून चौकशी चालू आहे. त्यांच्यामध्ये माझ्या घरामध्ये खोके सापडले असतील, पैशाची बंडलं सापडली असतील, सोनं सापडलं असेल, मौल्यवान वस्तू सापडल्या असतील, तर निश्चितपणे मी सामोरं जायला तयार आहे. माझ्या घरामध्ये असं काय मिळू शकत नाही, असं सापडू शकत नाही. सापडलं असेल तर तुमच्यासमोर ते ठेवतील काही दिवसामध्ये.
साडेतीन कोटीची सर्वाधिक प्रॉपर्टी असणारे एकमेव आमदार राजन साळवी आहेत का, म्हणून ही कारवाई होते?
<laughs> अरे मी माही सांगितलं तुम्हाला ना, एकोणीसशे ब्याऐंशी पासून दोन हजार चोवीस पर्यंत मी कसा कसा माझा रा-, प्रवास केला, माझा व्यावसायिक तुमच्यासमोर ठेवलेला आहे.
पण अटकेबाबत आता नेमकी काय भूमिका आहे?
सर, इथं या षडयंत्रामागे कोणाचा हेतू असू शकतो?
हे सांगायला तुम्हाला पाहिजे का? या षडयंत्राच्या मागे हे सरकार आहे. हे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, हे संपूर्ण सरकार यांनी ठरवलेलं आहे की उद्धव साहेबांच्या सोबत असलेल्या आमदारांना त्रासच द्यायचा. रवींद्र वायकर साहेबांवर ईडीची चौकशी, सूरज चव्हाणवरती चौकशी, वैभव नाईकवरती चौकशी, तो आमचा देशमुख त्याच्यावर चौकशी, आणि आज या ठिकाणी राजन साळवी कोकणातला एक लढवय्या आमदार आपल्यासोबत येत नाही म्हणून ह्या शिंदे सरकारने केलेली माझी कारवाई आहे. पण ह्या कारवाईला आम्ही भीक घालत नाही, घाबरत नाही.
कोण कोण मंत्री याच्यामध्ये आहेत?
सर, आगामी निवडणुकी
कोण कोण मंत्री आहेत? कोण कोण मंत्री?
मी सरकार बोललो, मुख्यमंत्री बोललो, उपमुख्यमंत्री बोललो, प-, पालकमंत्री सुद्धा यामध्ये असू शकतात, सरकार ते आहे.
पालकमंत्री आहेत का?
पालकमंत्री सुद्धा यामध्ये शंभर टक्के असणार हा माझा विश्वास.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.